मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये जी चिकू आहे ती गाडीवरती चाललेली असते आणि विक्रांत तिला मारण्यासाठी ट्रक पाठवतो आणि तो ट्रक चिकूच्या पाठीमागे येत असतो. पण चिकूचं लक्ष कुठंच नसतं, कारण की तिच्या डोक्यामध्ये विक्रांतचाच विचार चालू असतो. विक्रांत काय बोलला आणि तो इंद्राला मारणार आहे असा तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो आणि ती त्याच विचारामध्ये असते, त्यामुळे तिचं लक्ष कुठंच लागत नाही. तेवढा ट्रक येतो आणि तो ट्रक त्या चिकूला उडवून देतो. चिकूला उडवून दिल्यावरती सगळे माणसं तिथे जमा होतात. तिची गाडी खाली पडते आणि ती तिथे पडते, तिच्या हातातून त्याच्यातून सगळं रक्त येतं आणि सगळे लोक तिथे जमा होतात चिकूला बघण्यासाठी. सगळेजण चिकूला बघत असतात. तर आता लगेच चिकूला ते ॲम्ब्युलन्स बोलवतात आणि ॲम्ब्युलन्समध्ये चिकूला टाकून ते घेऊन जातात. तर आता ते राणी ज्या हॉस्पिटलमध्ये आहेत त्याच हॉस्पिटलमध्ये चिकूला आणत असतात. तर आता इकडं इंद्राला त्यांना समजतं की चिकूला त्यांना काही माहीत नसतं, ते फक्त हॉस्पिटलमधून बाहेर निघालेले असतात घरी यायला आणि ते तेवढ्यात ॲम्ब्युलन्स येते समोरून त्यांच्या आणि ते ॲम्ब्युलन्स बघतात. तर आता लगेच इकडं विक्रांत आणि उर्मिला आहे त्यांना तो माणूस फोन करून सांगतो की आपलं काम झालं आहे, चिकू आता डायरेक्ट वर गेली आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका चिकूचं. आता लगेच जो विक्रांत आहे तो म्हणतो की बापरे, बरं झालं आपण वाचलो, आता चिकू काय, चिकू कुणाला दिसणार नाही कधीच आणि ती कुणाला काय सांगणार आहे आपलं सत्य, कुणालाच काही सांगू शकत नाही असं ते म्हणतात आणि ते खूप खुश होतात, कारण चिकूसोबत असं घडलेलं असतं त्यामुळे त्यांना खूप आनंद होतो. तर आता इकडं जी चिकू आहे तिला उडवलेलं असतं ते ॲम्ब्युलन्समधून आतमध्ये गाडीतून ते माणसं काढतात आणि घेऊन जायला लागतात. तेवढ्यात ते इंद्र ते बघतात, ते म्हणतात चिकू. तर आता इंद्र आणि सगळेजण चिकूला बघतात आणि खूप मोठ्याने आरडाओरडा सुरू करतात. मालती खूप मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते की आपली चिकू ही तर हिला काय झालं, चिकू उठ चिकू. तर आता लगेच ते म्हणतात की नाही नाही, ह्या डेड बॉडी आहे ती. तर आता सगळेजण खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागतात आणि चिकू आता हॉस्पिटलमध्ये नेतात. बघूया आता पुढील भागामध्ये चिकू नुसती जखमी झाली आहे की चिकूसोबत अजून काही घडलंय हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.